नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त LOKJYOTI MARATHI या चॅनलच्या वतीने त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनी नवनिर्वाचित सैनिकांना डॉ. भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करून अभिवादन. चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्यांचे जनक, माजी आमदार सूर्यपुत्र यशवंतराव उर्फ भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनी आंबेडकर परिवाराच्या वतीने समता सैनिक दलाच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरात पुरुष आणि महिला एकूण मिळून 115 नवनिर्वाचित सैनिक तयार करण्यात आले. नवनिर्वाचित सैनिकांनी सैनिक वर्दी तयार करून सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. सैनिकांचा उत्साह पाहून आदरणीय डॉ. भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी संपूर्ण आंबेडकर परिवार उपस्थित होते. तसेच महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालेच पाहिजे याकरिता भारतीय बौद्ध महासभा 17 सप्टेंबर रोजी भारतीय बौद्ध महासभा तथा the Buddhist Society of India या आपल्या मातृसंस्थेच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या निमित्ताने आदरणीय डॉ. भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान येथे भव्य आक्रोश आंदोलन पार पडले. यावेळी भीमराव आंबेडकर तसेच आनंदराज आंबेडकर यांनी उपस्थितांना संबोधित केले. मोठ्या संख्येने भीम अनुयायी आंदोलनात सहभागी झाले होते. समता सैनिक दलाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सरकारने महाबोधी महाविहार आणि नागपूर दीक्षाभूमी बौद्धांच्या ताब्यात दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉ. भीमराव आंबेडकर, महाबोधी महाविहार आंदोलनाचे प्रणेते भंते अनागरिक धम्मपाल व पेरियार स्वामी जयंती आणि सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर स्मृतिदिनानिमित्त आंदोलनाचा टप्पा 2 नुसार भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या संपूर्ण भारतीय बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India, Bharatiya Bauddha Mahasabha, Samta Sainik Dal, Bauddha Mahasabha Bhikkhu Sangha आणि तमाम बुद्ध आंबेडकर विचारधाराच्या समाज संघटना, संस्था, मंडळे यांच्या माध्यमातून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ. भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी जन आक्रोश आंदोलन बुद्धगया महाबोधी महाविहार महू जन्मभूमी आणि नागपूर दीक्षाभूमी या आमच्या अस्मितेच्या, स्फूर्तीच्या धरोहर मनुवादीच्या हातातून आमच्या बौद्धांच्या हातात सरकारने दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे प्रतिपादन डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, the Buddhist Society of India व समता सैनिक दलाचे प्रमुख डॉ. भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी मुंबई येथील आझाद मैदानावर एका जन आक्रोश मोर्चामध्ये बोलत होते. तसेच पुढील तीन मागण्यांवर आपले परखड मत मांडले. तथागत भगवान बुद्ध यांना बुद्धत्व प्राप्त झाले ते युनेस्कोने संरक्षित केलेले जागतिक बौद्धांचे ठिकाण बोधगया महाबोधी महाविहार हे संपूर्णपणे बौद्धांना नियमन करणे साठी देण्याऐवजी बोधगया मंदिर अधिनियम 1949 बिहार सरकारद्वारे 9 सदस्य मध्ये केवळ 4 बौद्ध सदस्य असून हा बुद्धगया मंदिर कायदा संविधानिक अधिकाराचे अनुच्छेद 25 आणि 26 उल्लंघन करणारे आहे. बोधगया मंदिर कायदा 1949 हा संपूर्णपणे संविधान अनुच्छेद 13 च्या विरोधी आहे. त्यामुळे बौद्धांचे महाबोधी महाविहारचे व्यवस्थापन पूर्णपणे बौद्धांना द्यावे. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक त्यांच्या जन्मस्थळ महूमध्ये निर्माण करून मध्य प्रदेश सरकारने महान कार्य केले आहे. मात्र या स्मारकचे व्यवस्थापन बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधाराच्या विरुद्ध होत आहे. तेथे जय भीम शिवाय अन्य घोषणा दिल्या जात आहेत. त्यामुळे तेथे देश विदेशातून आलेले लाखो भीम अनुयायी व्यथित होऊन त्यांचा आक्रोश अंतिम क्षणाला पोहोचला आहे. त्याचे आंदोलन महू, इंदोर येथे तथा देशभरामध्ये चालत आहे. या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेश सरकारने महू जन्मस्थळी हे स्मारकचे संपूर्ण व्यवस्थापन समितीच्या घटनेनुसार the Buddhist society of इंडियाकडे द्यावे. नागपूर दीक्षाभूमी निर्माण करण्याचे मूळ शासकीय संमतीपत्र तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र the Buddhist society of इंडियाचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष भैय्यासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या नावावर देण्यात आले होते. परंतु नंतर दीक्षाभूमी स्मारक समितीने दीक्षाभूमीवर बेकायदेशीर कब्जा केला आहे. दीक्षाभूमीवर पार्किंगच्या नावाखाली विद्रुपीकरण केले गेले असून त्याच्या विरोधामध्ये संविधान चौक नागपूरमध्ये भीमसैनिकांमार्फत निरंतर आंदोलन चालवले जात आहेत. त्यामुळे दीक्षाभूमी नागपूरचे विद्रुपीकरण दूर करून त्याचे व्यवस्थापन बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांच्याकडे द्यावे. तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉ. भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी बोलताना सांगितले की, आता आमच्या कक्षा वाढवाव्या लागतील. मौर्य, कुशवाहा, यादव हे आपलेच आहेत. त्यांच्याशी संवाद साधून आपण सत्तेत येऊन आपणच आपली धरोहर संरक्षित केली पाहिजे.
यावेळी रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर, लक्ष्मण भगत आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने मुंबई प्रदेशाचे चेतन अहिरे, स्नेहल सोहनी यांनी या आंदोलनात सहभाग घेऊन पाठिंबा जाहीर केला. या आंदोलनात the Buddhist society of इंडियाचे trustee chairman Dr Harish Rawalia, trustee, राष्ट्रीय उपाध्यक्ष व मुंबई कार्यालय प्रमुख ॲडव्होकेट S. K. Bhandare sir, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुषमाताई पवार, केंद्रीय प्रशिक्षण विभाग प्रमुख, राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट S. S. Wankhede, U. G. Borade, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, विलास वानखेडे, अध्यक्ष, मुंबई प्रदेश, स्वातीताई शिंदे, अध्यक्षा, महाराष्ट्र राज्य महिला, विजय गायकवाड, अध्यक्ष, ठाणे, सुशील वाघमारे, रायगड दक्षिण अध्यक्ष, संतोष जाधव, रायगड उत्तर अध्यक्ष, नामदेव जगताप, अध्यक्ष, नवी मुंबई जिल्हा, प्रफुल्ल सुपे, पालघर जिल्हा अध्यक्ष, अनंत जाधव, झोन 5 अध्यक्ष, विमलानंद कांबळे, ठाणे महानगर अध्यक्ष, मनीषा साळवे, मुंबई झोन 5 यांनी आंदोलनाची भूमिका मांडली. राष्ट्रीय सचिव बी. एच. गायकवाड व भिकाजी कांबळे यांनी सूत्रसंचालन केले होते. तसेच या मोर्चाचे व्यवस्थापनाचे काम समता सैनिक दलाचे डी. एम. आचार्य, प्रदीप कांबळे, मोहन सावंत, वंदनाताई सावंत, वासुदेव हिवराळे, निलेश पवार, मंगेश अडसुळे, अभिजित गरबडे इत्यादींनी केले. या आंदोलनाला जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून हजारोंच्या संख्येने जनसमुदाय आझाद मैदानावर एकवटला होता. शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण पद्धतीने हे आंदोलन पार पडले. या जन आंदोलन प्रसंगी मुंबई प्रदेशचे 6 झोन ठाणे, पालघर, नवी मुंबई, रायगडचे बौद्ध उपासक, उपासिका, पदाधिकारी, कार्यकर्ते, दलाचे अधिकारी, सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी वरील पदाधिकारी शिवाय मुंबई प्रदेशचे दयानंद बडेकर, राजेंद्र सत्वधीर, विलास ढोबळे, सागर गांगुर्डे, तानाजी साबळे, सुनील बनसोडे, संतोष मटकर, दिलीप लिहिणार, अनिल पहुरकर, ए. के. जाधव, अशोक जाधव, बबन तायडे, विलास खाडे, सोनाली कटारनवरे, सारिका झिमूर, केंद्रीय कार्यालयाचे डॉ. Rajesh Pawar, B. M. Kamble, C. B. Teltumbde, रागिणीताई पवार, सुप्रियाताई कासारे, अनिल मनोहर, महाराष्ट्र राज्याचे अशोक केदारे, प्रशांत गडकरी, उत्तम मगरे, रवींद्र गवई, जयवंत लव्हांडे, सुजाताताई कांबळे, छायाताई घोक्षे, सुनंदाताई वाघमारे इत्यादींनी परिश्रम घेतले असून ठाणे जिल्हा आणि विविध तालुक्यातील विभागीय शाखेचे सर्व पदाधिकारी आणि केंद्रीय शिक्षक शिक्षिका, समता सैनिक दलाचे सैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली.
हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. महाबोधी महाविहार.
जय भीम, जय भीम.
महाबोधी महाविहार.
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा,
विजय असो. बाबा तेरा नाम रहेगा.
महाकारुणी तथागत भगवान
बाबा तेरा नाम रहेगा.
महाकारुणी तथागत भगवान बुद्धांचा. एका साहेब, एका साहेब, एका साहेब.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.